नागवडे सहकारी साखर कारखान्यामधील 8 कोटींचं साहित्य राजेंद्र नागवडेंनी खाजगी उद्योगाला वापरलंय असा आरोप माजी मंत्री बबनराव पाचपुतेंनी काँग्रेसचे नेते राजेंद्र नागवडे यांच्यावरती केलाय. दरम्यान पालिका निवडणूक आल्यानं हे आरोप केले जात आहेत, कुठल्याही चौकशीसाठी आम्ही तयार आहोत असा प्रतिटोला नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांनी लगावलाय. आमच्या खाजगीकरणावरती आरोप करणाऱ्या काँग्रेस नेते राजेंद्र नागवडे यांनीच नागवडे सहकारी साखर कारखान्यामधील 8 कोटींचं साहित्य त्यांच्या परभणीमधील खाजगी कारखान्याला नेलंय. हे कमी होतं की काय म्हणून कारखान्यामधनं 240 सिमेंट गोण्या त्यांच्या खाजगी विद्यालयामध्ये आणल्या आहेत असा आरोप करत माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्याचा इशारा दिला आहे. पत्रकारांशी बोलताना पाचपुते म्हणाले की सकाळी सहकारी साखर कारखान्यामधनं सिमेंट गोण्यांनी भरलेले 2 ट्रॅक्टर बाहेर पडले, त्यावेळी त्यांच्याकडे कुठलाही गेट पास नव्हता. आम्हाला ही माहिती मिळाल्यानंतर त्या ट्रॅक्टरचं छायाचित्रण सुरू केलं. हे दोनही ट्रॅक्टर नागवडे यांच्या शहरामधील खाजगी शिक्षण संस्थेच्या आवारामध्ये गेले. मात्र भांडाफोड झाल्याचं लक्षात आल्यानंतर ते ट्रॅक्टर लगेचच छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेमध्ये नेले. तेथील बांधकामासाठी सिमेंटची मागणी दाखवून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला गेलाय. दरम्यान नागवडे कारखान्याच्या सगळ्या साहित्यांचा तपशील आणि पुरावे आमच्याकडे आहेत, ते लवकरच समोर आणून चौकशी लावू असा इशारा बबनराव पाचपुते यांनी दिलाय.
श्रीगोंदा नगरपालिकेची निवडणूक सुरू झाली आणि बऱ्याच काही गोष्टी घडायला लागलेल्या आहेत. त्याआधी काही श्रीगोंद्यामध्ये कधीच न दिसणारे नेते दिसायला लागलेले आहेत. मी तर आपल्याला मार्फत सगळ्यांना सांगितलं की एकत्र बसा, चर्चा करा आणि काय योगदान आहे यांचं, आताच कसा यांचा इंटरेस्ट वाढला याचे सुद्धा शोध लागत नव्हता, तो आम्हाला आता लागलेला आहे. कारण दोघांची अतिक्रमण त्याच्यामध्ये आहेत आणि हायस्कूलला, ज्ञानदीप हायस्कूलला परवानगी न देता काम सुरू केलेलं आहे आणि तशा प्रकारचा दंड करायचा म्हणून नोटीस पाठवलेला आहे. हे सगळं सुरळीत करून घेण्यासाठी, स्वतःच्या हायस्कूलचं, स्वतःचं अतिक्रमणाचं, स्वतःचं बांधकामाचं नीट करून घेण्यासाठी हे लक्ष दिलेलं आहे. आणि आता थोड्या वेळापूर्वी श्रीगोंदा कारखान्यावरून 2 ट्रॅक्टर सिमेंटचे निघाले कारखान्याचे आणि ज्ञानदीप जे खाजगी संस्था आहे कारखान्याचे नाही, त्यासाठी ते सिमेंट आणायला सुरुवात केली. त्या सर्व आता व्हिडिओ त्याचा आहे आणि रेकॉर्डिंग त्याचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही कारखान्यावरून सिमेंट काढताय आणि देताय. यापेक्षाही महत्त्वाचं की ज्यावेळेस श्रीगोंदा कारखान्याची निवडणूक मी लढली त्यावेळेस खाजगी विरुद्ध सहकार असा सुरू केला आणि जर मला पॅनल निवडून दिला तर मी सगळं वाहून तिकडे घेऊन जाणार आणि श्रीगोंदा बंद पडणार. आता याच लोकांना मला विचारायचं आहे, आता तुम्ही कारखाना काढलाय परभणीला, त्यासाठी तुम्ही काय केलंय? साधारणतः 8.5 ते 9 कोटी रुपयाची रक्कम सामान या ठिकाणून नेलेल्या आहेत, स्पेअर पार्ट नेलेले आहेत आणि या गोष्टी वाहून तिकडे नेलेल्या आहेत, यांनी केलेल्या आहेत. आता श्रीगोंद्यासाठी का आता श्रीगोंद्यासाठी यायला लागलेत? हे सगळे व्यवहार बंद करायचे आणि श्रीगोंद्यामध्ये व्हेस्टेड इंटरेस्ट वाढवायचा आहे.
श्रीगोंदा नगरपालिकेवरती कब्जा घ्यायचा म्हणजे त्यांच्या मनाप्रमाणे कारभार करायचा आहे. आम्ही अनेक वर्ष नगरपालिकेत राहिलोय, काम केलंय, पॅनल आलेलं आहे, पण अशा प्रकारचं कुठलीही गोष्ट केली नाही. इथे शेजारीचा एका नेत्याचं अतिक्रमण आहे आणि एका नेत्याला फुकटच पाहिजे सगळं. अशा पद्धतीने नगरपालिकेचा विकासासाठी तुमचं योगदान काय, काय केलं तुम्ही नगरपालिकेसाठी, ते सांगायला तयार नाहीत.
नागवडे कारखाना अथवा शिक्षण संस्थेमध्ये कुठलेही चुकीचे काम होत नाहीये. पारदर्शीपणा ही आमची खरी ओळख आहे. जे आरोप करत आहेत त्यांना लोकांनी ओळखलाय. पालिका निवडणूक आल्यानं हे आरोप होत आहेत. आमची कुठल्याही चौकशीला सामोरं जाण्याची तयारी आहे, असा प्रतिटोला नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांनी लगावलाय. खाजगी कारखान्याला साहित्य पुरवल्याच्या आरोपाचं खंडन करत नागवडे म्हणाले की आम्हाला असं करायची गरज नाहीये. आम्ही बापूंच्या संस्कारामध्ये शिकलोय. सहकार हा त्यांनी तळहाताप्रमाणे जपलाय आणि वाढवलाय. आमच्या भ्रष्टाचाराचे पुरावे देऊन खुशाल चौकशी करावी, आम्ही त्यासाठी तयार आहोत. निवडणुकीमध्ये पराभव दिसू लागल्यामुळे ही दिशाभूल सुरू आहे.
आली हॉस्टेलच्या मुलींच्या मागच्या आठवड्यात चोरी झाली, तिथं थोडीशी भिंत कमी असल्यामुळं तिथं सिमेंट आलं. आणि आता तुम्ही तुमच्या डोळ्यांनी ती रिक्वायरमेंट पाहिली, तिथं सिमेंट आलेलं पाहिलं, कुठं उतरवलं ते पण पाहिलं. आणि त्याच्यामुळं त्यांनी बोलण्याला अर्थ काय राहतो आणि त्यांनी कधी खरं बोललेलं आहे, त्याच्यामुळं त्यांच्यावर आता आपण विश्वास ठेवायला पाहिजे. 40 वर्षात एखाद्या माणसाने PhD करावं एवढं तर खोटं त्यांनी बोललेलं आहे, त्याच्यामुळं आपण त्याच्यावर आणि जनता किती विश्वास ठेवणार आहे मला नाही वाटत. ज्ञानदीपचं पण काम चालू आहे आणि आनंदकर सर हे फक्त आमचे प्रिन्सिपल नाही, ते आमचे कार्यकर्ते आहेत, एक सर्व चेअरमन आहेत, एक पदाधिकारी आहेत. त्याच्यामुळे ते कुठल्याही ट्रॅक्टरमध्ये आमच्या बसू शकतात, आमच्या गाडीत पण बसू शकतात. मग त्या त्या गाडीत बसले म्हणजे ते त्यांच्या घरीच नेलं किंवा आणखी एखादी व्यक्ती कुठेही बसून कुठल्याही गाडीत जाऊ शकतो. आणि ज्यांनी आमच्यावर आरोप केले तर त्यांना मला असं सांगायचं आहे की ती आदरणीय शिवाजीराव बापू नागवडेंची संस्था आहे. त्यांनी खूप काबड कष्ट करून जनतेच्या हितासाठी कॉलेज आणि शाळा आणि कारखाने काढलेले आहेत. त्याच्यामुळं ती जपण्याची जबाबदारी आमच्यावर जास्त आहे आणि आम्ही ती त्यांच्यासाठी प्राणपणाने जपू. त्याच्यामुळं बाकीच्यांनी त्या गोष्टीत न डोकं घालता नगरपालिकेचं इलेक्शन चाललंय, त्याच्यामुळं ज्या इलेक्शनमध्ये जे चाललंय तिकडेच तुम्ही बघावं ना. म्हणजे नगरपालिकेचं इलेक्शन चाललंय तर त्या अनुषंगाने बोलावं. आणि राहिलं नगरपालिकेमध्ये विकास करण्याचा, ती आमच्या ताब्यात नव्हतीच, ज्यांच्या ताब्यात होती त्यांनी आता 6 महिन्यापूर्वी काय एवढा विकास करायला सुरुवात केली? मग करायचे होते तर 5 वर्षात का नाही केलं सगळं? आणि सांगतात पाण्याचा प्रश्न, ह्याचा प्रश्न, त्यांच्या गावात तरी आहे का पाणी प्यायला? त्यांच्या कारखान्यात किती माणसं मरून गेली त्या डबक्यात, त्याचं काय केलं? त्याच्यावर मिळाला न्याय त्यांना? सिमेंट महत्वाचं आहे का व्यक्ती महत्वाची? जर व्यक्ती महत्वाची असेल तर तुम्ही हा प्रश्न त्यांना का नाही विचारला की तुमच्याकडे माणसं मेली त्याला तुम्ही किती न्याय दिला? तुमच्या परिक्रमामध्ये डबक्यात पडून एक लहान चिमुकला मुलगा गेला दौंडचा, त्याला तुम्ही किती न्याय दिला? व्यक्तीच महत्वाची असेल तर ह्या सर्व गोष्टीला का तुम्ही प्राधान्य दिलं नाही?
फक्त दुसऱ्यांच्या चुका काढणं आणि कारखान्यासंदर्भात सांगायला गेलं तर तुम्ही ज्यावेळेस चेअरमन होता त्यावेळेस एक एक ऑमलेट 1200 आणि 1300 आणि 2500ला मिळत होतं, तेवढा मोठा बायस अहवाल तयार झाला. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला त्या गोष्टी शिकवू नये नागवड्यांना, कारण आम्ही सर्वसामान्य माणसांमध्ये राहतो आणि त्यांच्या हितासाठीच काम करतोय. ह्याच्या पुढेही तसलं आमच्याकडनं होणार नाही, कारण आमच्याकडे शिवाजीराव बापू नागवड्यांचे संस्कार आहेत, त्या माध्यमातूनच आम्ही भविष्यात सुद्धा काम करणार आहे. त्यामुळे मी तर असल्या त्यांच्या गोष्टीला काही घाबरत नाही. पाहिजे तर त्यांनी येऊन बघावं इथं आमच्याकडे काय चाललंय.
छत्रपती कॉलेजवरती छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था ही नागवडे सहकारी साखर कारखान्याची संलग्न शिक्षण संस्था आहे आणि या ठिकाणी नॅकची कमिटी येणार असल्यामुळे या ठिकाणी अनेक कामं चालू आहेत आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी सिमेंटची मागणी केली होती आणि ती मागणी आल्यानंतर या ठिकाणी सिमेंट पाठवण्याची व्यवस्था करण्यात आली होती. आणि आनंद सर या शहरातच राहतात, त्याच्यामुळे या परिसरामध्ये कुठे होते काय याची मला काही कल्पना नाही, परंतु तो ट्रॅक्टर तिकडनं डायरेक्ट याच ठिकाणी पाठवण्याची व्यवस्था केली होती. आता त्यानंतर तो इकडे कुठे हे झाला, परंतु तो ट्रॅक्टर इथंच आला आणि इथं खाली केला. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं वेगळं असं हे केलं नाही किंवा आता अचानक आम्हाला काही हे झालं आणि म्हणून तो इकडे गेला तिकडे गेला असं तर होऊ शकत नाही ना. त्या ठिकाणी ट्रॅक्टर इकडेच पाठवला, त्याच्या सगळ्या तिथूनसुद्धा ज्या ठिकाणी कारखान्यातून तो निघाला त्याही ठिकाणी तशाच प्रकारचं की अशा अशा प्रकारे या ठिकाणी छत्रपती कॉलेजवरती सिमेंट पाठवण्यात येत आहे अशाच प्रकारची नोंद केली आणि तशाच प्रकारे तो इथं आलेला आहे. नाही, आता आपल्या तालुक्यामध्ये जेवढ्या काही शाळा आहेत त्या संपूर्ण शाळेला कलेक्टर ऑफिसवरतून नोटीस आलेल्या आहेत की आपण ज्ञानदीपच्याच नाहीत, तालुक्यातल्या सर्व शाळांना कलेक्टर ऑफिसवरून नोटीस आलेल्या आहेत की जी आपली बांधकामं आहेत ती आपली बांधकामं आपण येणे करून घेतलेली नाही आहेत आणि त्या ठिकाणी तुमच्या ह्या सगळ्या गोष्टीची पूर्तता करण्याचं काम करा. त्या ठिकाणी परवानगीचा जो प्रश्न आहे तो हा आपल्याला रितसर कशा प्रकारचं हे करता येईल, कारण ते सामाजिक काम आहे, मुलांच्या शिक्षणाचं काम आहे आणि त्याच्यामध्ये काही तांत्रिक अडचणी असतील तर त्या दूर करूनच पूर्ण केलं जाईल. ते त्याच्या रीतसर परवानगीचे कामकाज पण चालू आहे आणि म्हणूनच कामकाज आपण चालू ठेवलं आहे. परिक्रमाच्या सुद्धा सर्व बांधकामाच्या ह्या परवानग्या नाही आहेत आणि किंवा त्यांच्या गोष्टीची पूर्तता नाही आहे आणि त्यांनी कुठल्याही प्रकारच्या ह्या सगळ्या पूर्तता केलेल्या नाही आहेत. परंतु आज राजकीय द्वेषापोटी या ठिकाणी अशा प्रकारचं काहीतरी चुकीचे आरोप करून या ठिकाणी बदनाम करण्याचं काम करत असतील तर ते चुकीचं आहे.
परिक्रमाच्या सुद्धा बांधकामाची आणि त्या सगळ्या गोष्टीची त्या ठिकाणी निश्चित प्रमाणात चौकशी करण्यात यावी आणि त्याच्याही गोष्टीची पूर्तता आहे का, सगळ्या गोष्टी तर त्या ठिकाणी येणे करून बांधकामाच्या परवानग्या त्या ह्या सगळ्या गोष्टीचं ते त्या ठिकाणी आहे का याची जरी चौकशी केली तरी लक्षात येईल की त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात अपूर्तता आहे.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, C 24 तास, श्रीगोंदा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.